ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण अब्दुलपूर गावचे जहागीरदार देशपांडे, मल्लाप्पा गवळी आणि सांगलीचे तात्यासाहेब पटवर्धन यांची कथा ऐकूया. अक्कलकोटजवळ अब्दुलपूर नावाचे गाव आहे. तिथले जहागीरदार देशपांडे नावाचे ऋग्वेदी ब्राह्मण होते. साठ वर्षांचे वय झाले. तीन पत्नी असूनही पुत्र संतान नाही. खूप उपाय केले, धन खर्चले, पण गुण आला नाही. दरवर्षी गाणगापूरला जात. एकदा गाणगापूरला गेले असता श्रीगुरूंनी स्वप्नात दृष्टांत दिला, आम्ही अक्कलकोटला जगाच्या उद्धारासाठी प्रत्यक्ष राहतो आहे, तिथे जाऊन दर्शन घे, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होतील. आणि हातात वस्तू दाखवले. देशपांडेंनी दुसऱ्या दिवशी पूजन ब्राह्मण भोजन करून अक्कलकोटला आले. तर श्रीगुरु भगवंता सुताराच्या घरात होते. प्रसन्न वदन, स्वप्नात पाहिलेली मूर्ती, हातात तीच वस्तू. त्यामुळे देशपांडेंचा दृढ विश्वास झाला. मनात प्रश्न आला, पुत्राशिवाय जहागिरी वाया जाते आहे. तर अंतरसाक्षी प्रभू म्हणाले, शतमुद्रिका दिल्या तर बैंगन आणि सहस्र द्याल तर गज होईल. आणि देशपांडेंच्या थोरल्या पत्नीच्या पदरात फळ घातले. जे त्यांनी स्वप्नात पाहिले होते तेच फळ, आणि तिच्या हातून ते धाकट्या पत्नीच्या पदरात मानाने घातले. नंतर गुरुपूजन ब्राह्मण भोजन करून देशपांडे गुरु आज्ञा घेऊन घरी गेले. पुढे वर्षातच देशपांडेंच्या धाकट्या बायकोला सुपुत्र संतान प्राप्ती झाली. दुसऱ्या वर्षी कन्यारत्न झाले. देशपांडेंनी अक्कलकोटला येऊन कन्यापुत्र प्रभूंच्या चरणावर घालून यथोक्त पूजन ब्राह्मण भोजन केले. पुढे देशपांडे लवकरच कैलासवासी झाले. त्यांच्या दोन्ही स्त्रिया पुत्र दरवर्षी अक्कलकोटला प्रभूंच्या दर्शनाला येत. अब्दुलपूरलाच चैत्र वद्य चतुर्दशी स्वामी पुण्यतिथीचा उत्सव पुष्कळ द्रव्य खर्च करून करत असत. शुद्ध भावाने त्यांना इहपर सुखाची प्राप्ती झाली. माघवद्य गुरुप्रतिपदेच्या उत्सवात मल्लू गवळ्याने दूध घातले, त्यात पाणी मिसळले आणि भाव मात्र दुप्पट घेतला.
त्याचे कपट फळाला आले. त्याच्या पंधरा वीस म्हशी स्तनाला हात लावू देईनात. स्तनातून दूध न निघता रक्त निघू लागले. मल्लाप्पा चिंताक्रांत झाला. गावात बोबाटा झाला. दुधाच्या कपटाचे मल्लू गवळ्याला प्रायश्चित्त मिळाले. खूप उपाय केला, पण किंचितही गुण आला नाही. मग पश्चातापाने शरण आला. श्रीचरणांचे तीर्थ आणि अंगारा स्तनाला लावला तर दूध पूर्ववत निघू लागले. श्रीगुरूंच्या अगाध लीलांचे सर्वांना आश्चर्य वाटले. पुढे मल्लू गवळी रोज अर्धा लिटर दूध पेठेतल्या मठात आणून देत असे. एकदा अक्कलकोट संस्थान जप्त झाल्यामुळे मालोजी भोसले सोलापूरला तीन महिने जाऊन राहिले. तेव्हा महाराज कुंभारीत होते. तिथे सांगलीचे तात्यासाहेब पटवर्धन दर्शनाला आले. ते मेण्यातून उतरून पालखीत छत्रचामरांसहित मळ्यात दर्शनाला आले. त्यांना गर्व वाटला की मी अवतारिक पुरुषाला माझे राजवैभव दाखवेल. तर अंतरसाक्षी जगदीश्वर म्हणाले, का रे, हा कोणाचा थाट आहे? पहिली वाट विसरलास का? ते ऐकून पटवर्धन लीन झाले. तरीही पुन्हा परीक्षा घेण्यासाठी त्यांनी पेढे बर्फीत हिऱ्याच्या सोन्याच्या अंगठ्या ठेवल्या. तर महाराज म्हणाले, आम्हाला सुवर्ण, रत्न, माती, दगड सारखेच. ते घरी घेऊन जा, नाहीतर फेकून दे, आम्हाला त्याची गरज नाही. मग तात्यासाहेबांनी प्रभूला साष्टांग नमस्कार घातला. हे साक्षात भगवंत आहेत हे समजून समर्थपदी शरण आले. मग प्रेमाने प्रसाद आज्ञा घेऊन सोलापूरला गेले. मालोजी राजांना भेटून यतींद्रांचे वैभव सांगितले. तेव्हा मालोजी राजांना प्रभुदर्शनाची इच्छा झाली. तीन महिने दर्शन झाले नाही म्हणून मेणा पाठवला. भक्तांवर कृपा करण्यासाठी महाराज सेवक जनांबरोबर सोलापूरला आले. राजांच्या मुक्कामी यती गुप्त असूनही सोलापुरात वार्ता पसरली तर लक्षावधी लोक दर्शनाला आले. लोभी दुकानदारांनी एका नारळाची एक रौप्य मुद्रिका घेतली. सोलापुरात चनबसप्पा नावाचा जंगम सावकार निंदक होता. त्याचा मित्र गुरु सिद्धाप्पा मात्र भाविक सावकार होता. चनबसप्पा म्हणाला, काय हे लोक मूर्ख सिद्धेश्वराचे दर्शन सोडून या संन्याशाच्या नादी लागलेत. गुरु सिद्धाप्पा म्हणाला, देव गुरु साधू निंदेचे महापातक असते, आपण प्रत्यक्ष जाऊन पाहू. म्हणून दोघे धर्मरावाच्या बागेत आले. तर ती यात्रा पाहून गुरु सिद्धाप्पाने साष्टांग दंडवत घातले.
चनबसप्पाने जवळ जाऊन पाहिले तर त्याला पार्वतीसह सिद्धेश्वर, कैलासनायक, पंचमुखी महेश्वर सर्व गणांसहित दर्शन झाले. मग स्वतःच्या हाताने तोंडात मारून घेऊ लागला. कानाला चिमटे घेऊन कान रक्ताळले. भयाने थरथरा कापू लागला. स्वामींना अनन्य शरण गेला. पुढे त्याने स्वामींना उत्तम शिवलिंग पिंडीसह अर्पण केले. ते बुधवार पेठेतल्या मठात स्वामींनी स्वतःच्या हाताने स्थापन केले. दत्तात्रयांच्या कृपेने त्याला पुत्रसंतान झाले. त्याने चाळीस गागरी मावतील एवढी चरबी देवकार्यासाठी अर्पण केली. चनबसप्पा आणि त्याचे चिरंजीव नंतर वर्षातून दोन चार वेळा तरी अक्कलकोटला दर्शनाला यायचे. स्वामींच्या कृपेने अक्कलकोट संस्थान जप्तीतून सुटले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.